Hello friends, Coriander Leaves Kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणात चहाबरोबर खाण्यासाठी खुसखुशीत टेस्टी जिरा shankarpali करणार आहोत. ही shankarpali एकदम खुसखुशीत होतात, पटकन होतात आणि घरातल्याच साहित्यामध्ये ती आपल्याला करता येतात. चला आपण ही shankarpali कशी करायची ते पाहूया. आपण अर्धा किलो मैदा घेतलेला आहे बघा, पाचशे ग्रॅम. एक टीस्पून जिरे घेतलेले आहे आपण. जिरे एवढेच घ्यायचे, जास्त नाही घ्यायचे ना, मग लाटताना ते मध्ये मध्ये येतात. ओवा घेतलेला आहे, एक टीस्पूनच घेतलेला आहे. हातावर चोळून टाकू. मिऱ्याची पूड घेतलेली एक टीस्पून, ती टाकू. दीड टीस्पून मीठ घेतलेले आहे किंवा आपल्या स्वादानुसार घेऊ शकता तुम्ही. खाण्याचा सोडा घेतलेला आहे पाव चमचा किंवा दोन चिमूट घ्या तुम्ही. एवढंच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. हे मिक्स करून घेऊ आपण आता. तूप कडकडीत गरम करून घ्यायचं, उकळून घेतलंय बघा. अर्धा कप घेतो, एकशे वीस एम एलचा कप आहे हा. हे अर्धा कप घ्यायचं आहे तूप आपल्याला. हे टाकूया आता बघा. बघा असं फेस आला पाहिजे, असं छान आपली shankarpali एकदम मस्त होतात मग. आता मिक्स करून देऊ आपण. ही shankarpali एकदम आपली खुसखुशीत होतात. यामध्ये एक टीप तुम्ही लक्षात ठेवा की आता बघा मी तुम्हाला दाखवलं, तूप एकदम उकळतं घ्यायचं आहे. तूप टाकताना काळजी घ्यायची आपण, चटका वगैरे बसणार नाही याची, पण उकळतं तूप घ्यायचं आहे. आणि उकळतं तूप या पिठावर टाकलं की आपली shankarpali एकदम मस्त होतात. मिक्स करून घेऊ छानपैकी. सर्व पिठाला लागलं पाहिजे असं करून घ्यायचं. आपण तूप सर्व पिठाला छान चोळून घेतलं बघा, अशी मूठ वळली आणि असंच पद्धतीचं मोहन पाहिजे, परफेक्ट आपलं हे मोहन आहे. एक कप पाणी घेतलेले, पीठ मळून घेऊ आता आपण थोडं थोडं टाकत. पाणी साधं घेतलेलं आहे नॉर्मल टेम्परेचरचं. चांगलं मळून घेऊ पीठ आता आपण हे. आपण हे पीठ छान मळून घेतलेलं आहे बघा, असं मस्त मळून घ्यायचं असं. आपल्या पिठाला एक कप पाणी लागले, एक चमचाभर पाणी उरलेलं आहे, एवढंच पाणी घ्यायचं, परफेक्ट प्रमाण घ्यायचं आहे. हा कप दोनशे चाळीस एम एलचा कप आहे. हे पीठ आता अर्ध्या तासासाठी आपण झाकून ठेवूया.
अर्धा तास झाला बघा, छान भिजलं बघा पीठ. आता हे मळून घेऊ आपण परत. असं पीठ पाहिजे, एकदम जरा घट्टच पाहिजे बघा, पुऱ्यांसाठी मळतो तसं घट्टच आहे. एक गोळा घेऊ आपण यातला, बाकीचं पीठ आपण झाकून ठेवूया. पोळीला करतो तसा उंडा करून घेतलाय बघा आपण. आता लाटूया. असं पीठ पाहिजे, मस्त पीठ भिजलं आपलं. आणि आता लाटायचे आपल्याला, मध्यम साईजचे लाटायचे, जाडही नाही आणि बारीकही नाही. ही shankarpali एकदम खुसखुशीत होतात. पटकन आपल्या मुलांना जर पटकन काही करायचं असलं खायला देण्यासाठी तर ही shankarpali आपण करू शकतो. पटकन होतात, संपतातही पटापट. बघा लाटून झाले, अशी लाटली आपण बघा, तुम्हाला दाखवते या पद्धतीनं. कट करून घेऊ आपण आता. आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात लहान मोठी करू शकता तुम्ही. अशी झालेली आता shankarpali काढून घेऊ आपण. आता आपण काढून घेऊ बघा, एकदम मोकळी मोकळी होतात. आपलं पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे, काहीच वेळ लागत नाही बघा, एकदम सुंदर. आपण अर्धी shankarpali आपण लाटून घेतली. आता तुम्ही सर्व shankarpali एकदम करून ठेवली तरी चालेल, फक्त त्यावर स्वच्छ सुती कापडाने ती shankarpali झाकून ठेवायची. आपण मोठी कढई घेतलेली आहे, जाडबुडाची कढई आहे छान, आणि मीडियम गॅसवर तेल तापून घेतलेलं आहे आपण. आपण तेल मध्यम तापवायचं, जास्त नाही तापवायचं. आता shankarpali टाकूया आपण यामध्ये बघा. आणि तळण्यावर बरंच अवलंबून आहे आपलं, जास्त ताप तेल तापलेलं नाही ठेवायचं. सर्व जी लाटली होती सर्व shankarpali आपण टाकून देऊया एक गाणं. लो टू मीडियम गॅसवर ही shankarpali तळून घ्यायची बघा, आपोआप वरती येतात छान. आता याला फिरतं करूया आपण, उलट पलट नाही करायचं, फक्त फिरतं करायचं. एकदम पुडाची shankarpali आपली तयार होतात, खुसखुशीत, खारीला मागे टाकतील अशी shankarpali आपली होतात ती. यामध्ये आपण कमी shankarpali नाही टाकायची, जास्तही नाही टाकायची, तेल असं तापलेलं पाहिजे बघा, अशा पद्धतीचं पाहिजे. आता याला उलट पुलट करू आपण. आपली shankarpali तळायला चार मिनिट झाले बघा. मधून मधून अशी हलवायची आपल्याला. आता होत आले, किंचित गुलाबी सर रंगावर आपल्याला तळून घ्यायची. आपली shankarpali तळून झाली बघा, काढून घेऊ आपण आता. अशीच तळून घ्यायची छान बघा, असा कलर आलेला आहे आणि पुढं पडलेले आहे त्याला मस्तपैकी. अशी तळून घ्यायची छानपैकी, मस्त एकदम मस्त झाली आपली shankarpali.
आपली शंकरपाळी तळण्यासाठी आपल्याला आठ ते नऊ मिनिटांचा वेळ लागतो. दुसरा घाणा टाकते बघा आता मी. जास्त टाकायची हे पण एक इथे टिप लक्षात ठेवा की तेल रिकामं नाही राहिलं पाहिजे आपलं. जेवढी मी आपण पोळी लाटली ना तेवढे तेलात येते ती सगळी टाकून दिली मी बघा. म्हणजे काय होतं, तेलाचं टेम्परेचर मेंटेन राहतं. आता सर्व शंकरपाळी अशा पद्धतीने मी तळून घेते. आपले एकदम खारीसारखी लेअरवाली जिरा शंकरपाळी तयार आहेत. शंकरपाळी कशी झाली तोडून दाखवतो तुम्हाला. एकदम खारीसारखी लेअर आली बघा, तोंडात टाकताच विरघळतात, इतकी मस्त झालेली आहे बघा ही शंकरपाळी. मी तुम्हाला हे बघा एकदमच खाऱ्या बिस्किटासारखी झाली बघा आपली शंकरपाळी. आपली शंकरपाळी चाट टाकतात विरघळतात, होतातही पटापट आणि संपतातही तितकीच पटापट. व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व टिप दिलेल्या आहेत, त्या सर्व तुम्ही फॉलो केल्या तर तुमची शंकरपाळी अशीच होतील. एक टिप मी तुम्हाला पुन्हा सांगते की तळण्याबाबतची टिप आहे की आपण ही शंकरपाळी आपली तळण्यावर जास्त अवलंबून असतात, खुसखुशीत हो-, होतात ती तळल्यामुळे. तुम्ही काय करायचं की तेल मध्यम तापून घ्यायचं आहे, लो टू मीडियम गॅसवर ही शंकरपाळी तळायची आहे आणि तेलात जेवढी मावतील तेवढी जास्तीत जास्त शंकरपाळी टाकायची आहे. तेल असं मोकळं दिसलं नाही पाहिजे, एवढं तुम्ही करायचं आहे. मग तुमची शंकरपाळी एकदम छान होतील. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच मस्त रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शंकरपाळी तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा. आणि मला खात्री आहे की ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही शंकरपाळी करणारच. ही शंकरपाळी तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.